प्रिसिजन वाचन अभियानाच्या माध्यमातून सिनेपत्रकार अरुण पुराणिक यांनी भारतीय सिनेसृष्टीचा प्रवास उलगडत अनेक रोचक किस्से आणि आठवणीने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं.
प्रिसिजन वाचन अभियानाच्या कार्यक्रमात सिने पत्रकार अरुण पुराणिक यांनी भारतीय चित्रपटसृष्टीचा प्रवास उलगडत अनेक रोचक किस्से आणि आठवणींनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. तंबू थिएटरपासून ते आधुनिक मल्टीप्लेक्सपर्यंत सिनेमा कसा विकसित झाला याचा मागोवा घेताना त्यांनी आद्य सुपरस्टार मास्टर विठ्ठल यांचं मानधन, संग्राम चित्रपटावरील बंदी, किस्मत चित्रपटातील देशभक्तीचं गाणं तसंच मीनाक्षी शिरोडकर यांचा बोल्ड सीन यासारखे प्रसंग सांगत प्रेक्षकांसमोर जुना काळ उभा केला. 1943मध्ये प्रदर्शित झालेल्या किस्मत चित्रपटातील "दूर हटो ये दुनिया वालो, हिंदुस्थान हमारा है" या गीतानं ब्रिटिश सत्तेला हादरवलं होतं. तर मदर इंडियाच्या चित्रीकरणावेळी सुनील दत्त यांनी नरगिसला दिलेलं जीवदान या हृदयस्पर्शी प्रसंगाची त्यांनी आठवण सांगितली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पुराणिक यांनी स्वतः संग्रहित केलेले दुर्मिळ पोस्टर, छायाचित्रे, ध्वनिफिती अशा जुन्या संग्रहावरील चित्रफीत दाखवली. प्रिसिजनचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे यांनी अरुण पुराणिक तसंच मुलाखतकार शिरीष देखणे आणि मनोज कुलकर्णी यांचा सत्कार केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्रिसिजनच्या सहाय्यक जनसंपर्क अधिकारी वैशाली बनसोडे यांनी केलं. यावेळी सोलापुरातील सिनेमाप्रेमी आणि वाचकप्रेमी रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.